स्वागत लाईन अप व्हायचं आहे सर्व स्पर्धकांनी ठिकाणी तुम्ही पहिला दुसरा तिसरा जे धावक आहेत त्यांना बँड दिला जाईल तो बँड इथं आणून जमा करायचा आहे तरच तुमच्या याची नोंद घेतली जाईल अन्यथा नोंद घेतली जाणार मोदी यांच्या <सलिया> सेवा बंदरवाड्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम देशभरात आयोजित केले आहेत त्यानिमित्ताने आम्ही इथे युवा मोर्चाच्या माध्यमातून नमो युवा रन आयोजित केलेला आहे वीर शहरामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद आहे आज असंख्य लोक या ग्राउंडवर इथे आले होते आणि इथून आता सगळ्यांना आम्ही झेंडा दाखवून ते धावण्यासाठी पुढे गेलेले आहेत युवा मोर्चा जे अध्यक्ष संजय आंधळे आमचे शंकर देशमुख आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी योगेश क्षीरसागर आमच्या लांबरूडताई आमचे इर्षाद अल्पसंख्याकचे अध्यक्ष आमचे नेते संजयराव तात्या इथे उपस्थित सगळे मान्यवर आमच्या अशोकजी लोढा जे शहराचे अध्यक्ष आहेत हे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि खूप मोठा प्रतिसाद बीड जिल्ह्यामध्ये मॅरेथॉन वेगवेगळ्या स्पर्धा जिंकलेले लोक आमचे आयन मॅन झालेले लोक आणि वेगवेगळे स्पोर्ट्समध्ये ऍक्टिव्ह असणारे वेगवेगळे संस्था त्याच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत प्रचंड चांगला प्रतिसाद याला मिळाला आहे जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याच्या नुकसानाची एक मंत्री म्हणून बैठक घेत आहे याला फक्त अधिकारी अपेक्षित आहेत आणि या बीड जिल्ह्यामध्ये अष्टीमध्ये खास करून प्रचंड पाऊस पडलेला आहे मध्ये पाऊस पडलेला आहे मध्ये पडला आहे परळीमध्ये पण इतर सगळ्या ठिकाणी आता जिथे जिथे काही मृत्यू झाले त्या ठिकाणी मी भेटी दिल्या कोणी वाहून गेलेला आहे कोणाचं नुकसान झालेलं आहे सगळ्या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी मी जाऊ नाही शकले तरी मी सत्ता आणि सरकार म्हणून अधिकाऱ्यांना आदेश देऊ शकते आणि त्याच्या संदर्भातला आढावा मी घेत आहे आणि त्यांना योग्य ते आदेश सरकारच्या माध्यमातून देईन आणि या जिल्ह्यातील या अतिवृष्टीच्या मुळे हानी झालेल्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका आणि त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याची भूमिका सरकारची असणार आहे म्हणून मध्ये आज आले ते सगळे गावं आंबेडसोगाई हो नेटनूर केस मी सगळीकडे बघत होते कचऱ्याच्या बाबतीत मी थोडं समाधान व्यक्त केलं फक्त बीड नाही मी ओव्हरऑलच बघते निवडणुका नाही झालेल्या आहेत नगरपालिकेचे सगळे सदस्य पण बघत आहेत आणि थोडस व्यवस्था पण वर मला वाटतं की थोडस अंकुश ठेवणं गरजेचं आहे आणि कचऱ्याच्या बाबतीतही आता पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा आहे बीड जिल्हा तरी कचऱ्याच्या पासून मुक्त होवा आणि बीड जिल्ह्यातल्या नद्यांचं पुनर्जीवन हवं एवढा संकल्प माझा आहे